नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णवने ईश्वरीला ऑफिसला यायला सांगितलेलं नाही आहे, म्हणून ईश्वरी शांत शांतच असते. पेपरची रद्दी देण्यासाठी बाहेर आलेली असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी एका दुकानावरती असताना ती स्वतःशीच विचार करत म्हणत असते, त्या भडतू चंदने मला ऑफिसमधनं नाही बोलवलं, फॉरेनवरनं लोक येणार आहेत आणि मी ऑफिसमध्येच नाही आहे. मुद्दाम केलं याने ते सगळं. का मी तर काही काम नाही ना करत. ईश्वरी या गोष्टीचा विचार करतच असते आणि मग तेवढ्यात तिथे ईश्वरीला भेटण्यासाठी मंजिरी आलेली असते. आणि मग आता मंजिरीला पाहता ईश्वरी खूप खुश होते आणि त्या दोघीही प्रेमाने एकमेकींच्या जवळ येतात. ईश्वरी विचारते, मंजिरी तू इथे काय करतीयेस? म्हणजे राया आणि जयचं एवढं सगळं सुरू असताना तू इथे? मंजिरी सांगू लागते, अगं तू इतकी अपसेट आहेस ना म्हणून मी आले, घाईतच आले आणि घाईतच निघावं लागणार आहे. मला एक सांग, का अपसेट आहेस तू इतकी? मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, तू 2 मिनटं बस, मी तुला सगळं सांगते. आणि मग ईश्वरी सांगू लागते, अगं माझा तो बॉस भडतूचंद, मी त्याच्याबरोबर एक एक दिवस कसा काढते ना हे माझं मलाच माहिती. अगं मी एवढी मेहनत करतीये आणि त्याला त्याची काहीच कदर नाहीये, एक नंबरचा खडूस आहे तो. आणि मग त्याच्यानंतर मंजिरी सांगू लागते, तुला मी एक सांगू का, वरून अशी खडूस दिसणारी माणसं अनेकदा मनाने खूप चांगली असतात. तुला राया माहिती आहे ना, त्याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये सुद्धा असाच गैरसमज झालेला होता, पण मग त्याचं मन अगदी सोन्यासारखं आहे हे मला समजलं आणि मग आता तर आमच्यात खूप चांगली मैत्री आहे. कदाचित तुझा भडतूचंद सुद्धा असाच मनाने चांगला असेल. आता त्याच्यानंतर ईश्वरी सांगत असते, अगं आज ऑफिसमध्ये फॉरेन डेलिगेट्स येणार आहेत, खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे आणि याने मला सांगितलंय की ऑफिसला येऊ नकोस आणि तो सारखं सारखं माझ्या अंगावरती ओरडतच असतो. मंजिरी म्हणत असते, अगं पण एवढा प्रॉब्लेम्स असताना तू तिथे नोकरी का करतेस? ईश्वरी सांगत असते, अगं ते माझ्याकडनं त्याच्या गाडीची काच तुटली आहे आणि ते चुकून तुटली. आणि आता त्याच्यानंतर ईश्वरी घडलेला सगळा प्रकार मंजिरीला सांगते. म्हणजेच की मेडिकल इमर्जन्सी असल्यामुळे ईश्वरी घाईतच गाड्यांवरनं चढून आता बाहेर पुढे येण्याचा रस्ता शोधत असते, पण मात्र ईश्वरी अर्णवच्या गाडीवर पडते आणि त्याच्यामुळे ते हेल्मेट काचेवरती आदळतं आणि अर्णवच्या गाडीच्या काचेची काच फुटते आणि त्याच वेळेला ईश्वरीचं लॉकेटसुद्धा अर्णवकडे जातं. आता मंजिरी हसते आणि ईश्वरीला म्हणते, अगं ईश्वरी काहीही काही गं. ईश्वरी सांगत असते, अगं पण मंजिरी त्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजेच की तो माझ्या आईबाबांचं लॉकेट घेऊन बसलाय. आता नुकसान भरपाई देऊन माझं लॉकेट परत मिळवायचं म्हणून मला ही नोकरी करावी लागतीये. आता मंजिरीला सुद्धा सगळा प्रकार समजलेला असतो. मंजिरी सांगू लागते, तू नक्कीच लॉकेट परत मिळवशील, खात्री आहे माझी, पण मला माहिती आहे ना तू एकदा ठरवलंस ना तर ठरवलंसच. बरं बोलण्याच्या ओघामध्ये मी तुला जे द्यायला आली ना तेच राहायला नको. आणि मग मंजिरी ईश्वरीला देवी आईची मूर्ती देत म्हणते की देवी आईच्या आशीर्वादाने तू नक्कीच हे धाडस करशील बघ. ईश्वरीसुद्धा मूर्ती घेते आणि खूप खुश असते. मंजिरी सांगत असते, तुला ऑफिसमध्ये जायचं आहे ना, मग तुला हा मार्ग नक्कीच सापडेल. बरं चल मी निघते आता, मला खूप उशीर होतोय. त्याच्यामध्ये रायाचा फोनसुद्धा नाही लागत आहे, मला जायला हवं. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, तू सावकाश जा आणि मंजिरी खरंच thank you.
आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि मंजिरी दोघीही प्रेमाने एकमेकींना मिठी मारतात आणि मग मंजिरी ईश्वरीचा निरोप घेऊन तिकडनं निघून जाते. त्यानंतर ईश्वरीच्या हातामध्ये देवी आईची मूर्ती आलेली असते आणि ईश्वरी आता स्वतःशी विचार करत म्हणते की देवी आईचा आशीर्वाद आणि धाडस हे मला स्वतःला साबित करण्यासाठी आणि सावरण्यासाठीचं धाडस नक्कीच देईल. ईश्वरी आता देवी आईचे आशीर्वाद घेते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आकाशच्या हातामध्ये फाईल असते आणि त्याच्यामध्ये अर्णवचं स्पीच आकाशने रेडी केलेलं असतं. अर्णव ती फाईल पाहतो आणि आकाशला म्हणतो, चल आता जाऊयात घरी. पण मात्र आकाश म्हणतो, अरे मला ऑन the way छोटंसं काम आहे, तुला परत उशीर नको व्हायला, तू हो पुढे, मी आलोच. आणि मग त्याच्यानंतर अर्णव आता पुढे निघून जातो आणि आकाश त्याच्या मागणे जात असतो. अर्णव ऑफिसमध्ये चाललेलाच असतो, पण मात्र तेवढ्यात रस्त्यावरती आता काही लोकांची भांडणं चाललेली असतात. पण मात्र ती भांडणं ही वल्लरीच्या सांगण्याप्रमाणेच चाललेलीच असतात. अर्णव आता त्याच रस्त्याने चाललेला असतो, पण मात्र तिथे खूप ट्रॅफिक झालेलं असतं आणि ती भांडणं चाललेली असतात, ते मारामारीसुद्धा करत असतात आणि त्या रस्त्यावरती खूप ट्रॅफिक असल्यामुळे अर्णवसुद्धा आता पाहतो की नेमकं काय चाललंय. त्यांची भांडणं काय मिटण्यासारखीच नसतात. अर्णव आता स्वतःशी विचार करू लागतो की नेमकं इथे ट्रॅफिक का जमलंय. तो आता बाहेर येतो आणि एका माणसाला विचारतो की काय झालंय, एवढं ट्रॅफिक का जाम झालंय. मग त्याच्यानंतर तो माणूस सांगतो की दोघेही रॉंग साईडने आलेत आणि बसलेत भांडल, फुल ट्रॅफिक जाम झालंय. अर्णवला आता ऑफिसमध्ये जाण्यासाठी उशीर झालेला असतो आणि मग त्याच्यानंतर तो माणूस आता इकडे अर्णवला सांगतो की रस्ता मोकळाच आहे, मागच्या बाजूने जावा, मला नाही वाटत की हे ट्रॅफिक लवकर हटेल म्हणून. आणि मग त्याच्यानंतर अर्णवला सुद्धा ऑफिसला जायला लेट झालेलं असतं आणि मीटिंग असल्यामुळे त्यालासुद्धा वेळेत पोहोचायचं असतं. त्याच्यामुळे अर्णवसुद्धा हा ऑप्शन चूज करतो आणि लगेच आता तिकडनं निघून जातो. पण मात्र त्याच्यानंतर तो आता वल्लरीचाच माणूस असतो आणि वल्लरीच्या सांगण्याप्रमाणेच त्याने अर्णवला दुसऱ्या रस्त्यावरनं काढून दिलेलं असतं. तो आता वल्लरीला फोन करून कळवतो की मॅडम काम झालंय, अर्णव राजेशिर्केची गाडी दुसऱ्या रस्त्याने गेली आहे. वल्लरी स्वतःशी विचार करत म्हणते की आता बघते माझ्या आकाशला कंपनीचा मालक होण्यापासून कोण अडवतं. अर्णव इकडे ज्या रस्त्याने जाणार असतो त्या रस्त्यावरती आता ती वल्लरीची माणसं खीळ टाकून देतात आणि लगेच तिकडनं निघून जातात. अर्णवची गाडीसुद्धा त्याच रस्त्याने येत असते आणि ती खिळ्यावरनं गेल्यानंतर अर्णवच्या गाडीचं टायर पंक्चर होतं. आणि मग तेच आता अर्णव पाहतो की त्याच्या गाडीचं टायर पंक्चर झालंय. आता हे सगळं पाहता अर्णवला तर मोठं टेन्शनच येतो. तो डायरेक्ट डोक्याला हातच मारून घेतो. पण मात्र आता त्याच्या गाडीचं टायर पंक्चर झालेलं असल्यामुळे त्याला नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. अर्णव त्याच्या गाडीच्या डिक्कीमध्ये पाहतो तर ड्रायव्हरने तिथे स्टेपनीसुद्धा ठेवलेली नसते, म्हणजेच की त्याच्याकडे टायर बदलण्यासाठीचा दुसरा ऑप्शनसुद्धा नसतो. अर्णव आता फोन लावायला लागतो पण त्याच्या मोबाईलला तिथे रेंजसुद्धा नसते. अर्णव आता पूर्णपणे वैतागून जातो आणि स्वतःशी विचार करत म्हणत असतो की उगाच मी गाडी डायव्हर्ट केली. अर्णव आता कोणाची मदत मिळते की नाही ते पाहत देखील असतो, पण मात्र त्या रस्त्यावरती फारशा गाड्या ये जा सुद्धा करत नसतात. तो रस्तासुद्धा पूर्ण सुमसाम असतो, म्हणजे मदतीसाठी कोणाकडे हात मागावा हा सुद्धा त्याच्याकडे ऑप्शन नसतो. अर्णव स्वतःशी विचार करत म्हणतो की काय आहे हे सगळं, इथे कोणतीही कॅब नाही आहे, ऑटो नाही आहे, स्कूटरसुद्धा नाही आहे, बाईकसुद्धा नाही आहे, काय चाललंय काय नेमकं? अर्णव आता पाहतो तर त्याच्याकडे वेळसुद्धा कमी राहिलेला असतो. अर्णव विचार करतो की प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे, मला नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. काय करू असं करता करता अर्णव त्याची गाडी लॉक करतो. त्याच्यानंतर रस्त्यावरती धावतच ऑफिसमध्ये येऊ लागतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे लावण्या, आकाश सगळेच आता कॉन्फरन्स रूममध्ये असतात आणि सगळे अर्णव येण्याची वाट पाहत असतात. लावण्या आकाशला म्हणत असते की सगळे येण्याची वेळ झाली आहे आणि अजून AR आलेला सुद्धा नाही आहे, एवढा लेट कधीच नाही होत त्याला. आकाशसुद्धा म्हणत असतो की एक्झॅक्टली मलाही तेच म्हणायचं आहे की तेच तर कळत नाही आहे, केव्हापासून मी त्याला फोन लावतोय पण तो फोनच नाही उचलत आहे. मग त्याच्यानंतर लावण्या म्हणत असते की प्रेझेंटेशनचं स्पीच तू रेडी केलं आहेस ना? आकाश म्हणतो की हो ते रेडी आहे, पण मात्र दादा आल्याशिवाय काय करणार आहे आपण? लावण्या म्हणत असते आपल्याला थांबून कसं चालेल, यार जर आलाच नाही तर प्रेझेंटेशन तुलाच हँडल करावं लागेल. लावण्या अगदी वल्लरीच्या मनाप्रमाणेच बोलत असते. मग आता हे ऐकल्यानंतर आकाश आश्चर्याने म्हणतो नो वे, मी कसं करू प्रेझेंटेशन, दादाला सगळं माहिती आहे, मला नाही माहिती सगळं. पण तेवढ्यात तिथे वल्लरी येते आणि ती आकाशला म्हणते की तू का नाही देऊ शकत स्पीच? आकाश अरे तू सुद्धा याच ऑफिसमध्ये काम करतोस ना आणि तू स्पीच लिहून दिलंय, तुलाच सगळं माहिती आहे, मग हरकत काय केलेल्या कामाचं श्रेय घ्यायला? पण जर तू हे डील फायनल केलंस तर अर्णवला आनंदच होईल ना. मग त्याच्यानंतर आता इकडे आकाश म्हणतो ते सगळं सोड, पण तू मला सांग की तू इथे काय करतीयस? मग वल्लरी म्हणते मी तुझं प्रेझेंटेशन पाहायला आली आहे. आकाशला हे सगळं आश्चर्यच वाटतं. आता त्याच्यानंतर आता वल्लरी बोलता बोलता बोलून जाणार असते, पण ही गोष्ट लावण्याला समजते. आकाश म्हणत असतो म्हणजे तुझ्याप्रमाणे तुला असं वाटतंय की तुला 100% खात्री आहे की दादा इथे पोहोचणारच नाही. आता त्याच्यानंतर वल्लरी सांगत असते मी तर सहजच आले होते ऑफिसमध्ये, पण तू स्पीच देणार असशील ना तर मी थांबेल, आणि तसंही अर्णवसाठी हे डील खूप महत्त्वाचं आहे, बरोबर ना? तर लावण्यासुद्धा म्हणते की एक्झॅक्टली, आणि याने आपल्या कंपनीला फायदाच होईल. मग त्याच्यानंतर आता प्रेझेंटेशन देण्याचा विचार आकाशच्या सुद्धा मनामध्ये येऊ लागतो, कारण जर अर्णव लवकर आला नाही तर आकाशकडे तेवढाच पर्याय उरलेला असतो. आकाश म्हणतो की आपण दादा येण्याची वाट बघूयात, जर तो नाही आला तर देईन मी स्पीच आणि मी करेल सगळं हँडल. तर मग हे ऐकल्यानंतर वल्लरीसुद्धा आनंद होतो आणि वल्लरीला हे माहिती असतं की अर्णव काय वेळेवरती पोहोचणार नाहीये, कारण तिने तशी सगळीच तयारी केलेली असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी कुठेतरी स्कूटीवरती चाललेली असते, पण मात्र तेवढ्यात ती समोर अर्णवला धावताना पाहते. ईश्वरी अर्णवला पाहता विचार करत असते की एवढ्या उन्हामध्ये सुटाबुटात काय धावतायत, हा माणूस काय करेल ना याचा काहीच नेम नाहीये. ईश्वरी लगेच युटर्न घेते आणि आता इकडे अर्णवकडे येते.
अर्नव तर पूर्ण दमून गेलेला असतो. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्नवकडे येताच त्याला हॅलो म्हणते आणि ईश्वरीला आलेला पाहता अर्नव म्हणतो, तू इथे काय करतीयस? आता तू आली आहेस ना, माझे प्रॉब्लेम आणखीनच वाढणार. आणि अर्नव पुढे धावत धावतच असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता गाडीवरती चालवत चालवत अर्नवला विचारते, सर पण एवढे सुटाबुटात काय जॉगिंग करताय? अर्नव सांगत असतो, तुला काय करायचंय, माझी गाडी बंद पडली आहे. ईश्वरी म्हणत असते, काय हो तुमच्या गाड्यासारख्या बंद पडतात, अहो आज कॅब नाही बुक होणार, आज कॅबवाल्यांचा हरताळ आहे. अर्णव म्हणतो, पण हे कधी ठरलं? ईश्वरी म्हणू लागते, मला काय माहिती ते. पण सर मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही किती जरी जोरात धावत सुटलात ना तरीसुद्धा ऑफिसला काही तुम्ही वेळेत नाही पोहोचू शकणार. आणि ऑफिसमधनं जरी गाडी मागवली तर कमीत कमी 1.5 तास लागेल इथे पोहोचायला. मी तुम्हाला काय सांगते ऐकता का जरा? तर अर्णव ईश्वरीवरती ओरडत म्हणतो की शडाप, बडबड बंद ठेव तुझी. आणि तो तसाच आता पुढे धावायला लागतो. आता ईश्वरी अर्णव पुढे गेल्यानंतर विचार करू लागते की या भडतूचंदला एसीची सवय आहे, आता उन्हात तापून आणखीन चिडचिड करणार. अर्णव धावता धावता त्याचा सूट काढतो. ईश्वरी अर्णवच्या मागे येते आणि त्याला आवाज देऊन थांबवून घेते. अर्णव आता खूपच दमलेला असतो. आता ईश्वरी अर्णवला चिडवत म्हणते, अशा पसिनेमध्ये चपचप होत जर तुम्ही त्या फॉरेन डेलिगेट समोर गेलात ना तर त्या तुम्हाला डील नाही तर डीओ देतील. मागे बसा, सोडते मी तुम्हाला. आता अर्णवला सुद्धा उशीर झालेला असतो, त्याच्यामुळे त्याच्याकडे दुसरा पर्याय सुद्धा नसतो. अर्णव म्हणतो की खाली उतर, पण ईश्वरी म्हणते ते नामुमकिन आहे. आधी माझं लॉकेट ताब्यात घेतलं, आता गाडीसुद्धा ताब्यात घेण्याचा विचार आहे का? तुमच्या माहितीसाठी सांगते, ही गाडी माझी नाही आहे. ही गाडी ना आमच्या घरासमोरच्या गॅरेजवाल्याकडनं मी दोस्ती खातीर आणली आहे. बसा तुम्ही, मी सोडते. अर्णव म्हणू लागतो, म्हणजे तू गाडी नाही देणार? तर ईश्वरी सांगते, तुम्ही मागे बसा, मी ड्रॉप करते तुम्हाला. पण ईश्वरीच्या मागे बसायचं म्हटल्यानंतर अर्णव म्हणतो की इम्पॉसिबल आहे. ईश्वरी म्हणते, बरं ठीक आहे, नका बसू. आणि ती जाण्याचं नाटक करू लागते. तर अर्णव तिला थांबवून घेत म्हणतो, मी ना तुझा बॉस म्हणून तुला ऑर्डर देतोय की खाली उतर पटकन चल. ईश्वरी म्हणत असते, बॉस ना तुम्ही ऑफिसमध्ये, रस्त्यावरती नाही. लवकर काय ते सांगा, बसताय की जाऊ मी? अर्णव आता म्हणतो, ठीक आहे बसतो मी. ईश्वरी म्हणते, ये हुई ना बात सर, बसा मागे एकदम आरामसे. त्याच्यानंतर ईश्वरीच्या मागे 2 बादल्यासुद्धा अडकवलेल्या असतात, पेपरचा गट्टासुद्धा असतो. अर्णव आता म्हणतो, एवढंसं मार्केट घेऊन फिरते अख्ख्या गाडीवर, आरामसे कसं बसायचं? ईश्वरी म्हणत असते, सर सगळं सिंपल आहे, या बादल्या ना दोन्ही हातात घ्या आणि रद्दी मांडीवरती घ्या. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी म्हणत असते, सर काय बडबड करताय हो, एकदा ॲडजस्ट करून बसायची मजा तर घेऊन बघा, बसा लवकर गाडीवर, मला त्याच्यात उशीर होतोय. अर्णव लगेच ओरडत म्हणतो की बसतोय मी. अर्णव आता गाडीवरती बसण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग त्याच्यानंतर आता अर्णव लगेच ओरडत म्हणतो की कसं बसायचं इथे? तर आता ईश्वरीच्या डोक्यामध्ये आयडिया येते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आकाश अर्णवला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र तो फोनच नसतो उचलत. वल्लरीसुद्धा तिथेच असते आणि ती विचार करत असते की माझा प्लॅन आता सक्सेसफुल होणार असंच मला दिसतंय. आकाश ओरडत म्हणतो की दादा फोन का नाही उचलत आहे आणि त्याला आज येण्यासाठी एवढा वेळ का लागतोय?
मग त्याच्यानंतर आता इकडे वल्लरी लावण्याला सांगते की त्याला फोन करून बघ आणि बघ कुठपर्यंत पोहोचला आहे. पण मात्र वल्लरी सांगत असते की फोनच लागत नाही आहे ARचा. आकाश म्हणत असतो, दादा वेळेवरती नाही पोहोचला तर काय करणार आहे आपण? वल्लरी म्हणत असते, तू तुझं स्पीच रेडी ठेव, जर तो लवकर आला नाही तर तुलाच प्रेझेंटेशन द्यायचं आहे, जा तू तयारीला लाग. त्याच्यानंतर तेवढ्यात आता ईश्वरी स्कूटीवरती आलेली असते आणि बरोबर ईश्वरीच्या मागे अर्णवसुद्धा उलटा बसून आलेला असतो. अर्णवला आता असं आलेलं पाहता सगळेच आश्चर्याने त्याच्याकडे पाहत असतात. ईश्वरी डायरेक्ट ऑफिससमोर गाडी आणून ठेवते. अर्णवच्या हातामध्ये रद्दी आणि भाजीपालासुद्धा असतो. वल्लरी स्वतःशीच विचार करत म्हणते, एवढे उपद्व्याप केले पण मात्र हा वेळेवरती शेवटी पोहोचलाच फक्त या ईश्वरीमुळे. आणि वल्लरी रागातच ईश्वरी अर्णवकडे पाहत असते. लावण्या लगेच अर्णवला विचारते की AR what is this, काय अवतार करून ठेवलास तू स्वतःचा? वल्लरी आश्चर्याने विचारते की अर्णव तू इथे कसा? म्हणजे मला म्हणायचं होतं की असा कसा? ईश्वरी इकडे अर्णवला म्हणते की सर उतरताय ना? त्याच्यानंतर अर्णव त्याच्या हातातली भाजीपाल्याची पिशवी खाली फेकून देतो. आता त्याच्यानंतर ती रद्दीसुद्धा खाली टाकतो आणि आता त्याच्यानंतर ईश्वरी लगेच म्हणते की सर काय हो, माझी भाजी सांडली ना. अर्णव आकाशला सांगतो, माझा एक सूट आहे तो रेडी करायला सांग. पण मात्र त्याच्यानंतर आकाश म्हणतो, ठीक आहे ते सगळं मी करतो, पण मात्र हे काय पेपरची रद्दी बादल्या काय आहे दादा? अर्णव आता म्हणतो, तुला प्रेझेंटेशन झाल्यानंतर मी सगळं सांगतो. आणि अर्णव रागातच लगेच तिकडनं निघून जातो आणि वल्लरीसुद्धा अर्णवच्या मागे आलेली असते. आणि त्याच्यानंतर ईश्वरी स्वतःशी विचार करत म्हणते की काय माणूस आहे हा, thanks म्हणायचं दूरच, साधं उचलून ठेवायला सुद्धा मदत नाही केली. इशू तुझं चुकलंच, तू ना याला मदत करायची गरजच नव्हती. मग त्याच्यानंतर तिथे लावण्यासुद्धा असते आणि ती ईश्वरीवरती ओरडत म्हणते, तुझं काय इथे, आज सुट्टी आहे तुला, विसरलीस ना? हे सगळं घे आणि निघ इकडनं. आणि तसंही आज ऑफिसमध्ये क्लासी लोक हवेत, हे तुझ्यासारखे देसी नाही. सो गेट आउट, निघ आत्ताच्या आता इकडनं. आता ईश्वरी हसत लगेच लावण्याला म्हणते की ही बाई मला आउट म्हणाली आणि स्वतःच निघून गेली. ही काय चंद्रावरून आली आहे काय? मंजुताई येते आणि ईश्वरीला विचारते, काय ग ईश्वरी, सुट्टी होती ना आज, इकडे कशी काय आणि हे सगळं काय आहे? मग त्याच्यानंतर ईश्वरी सांगू लागते, काही नाही हो, रद्दी टाकायला चालले होते, घरातलं सामानसुद्धा भरायचं होतं म्हणून बाहेर पडले, तर अर्णव सर भेटले, गाडी बंद पडली होती म्हणून त्यांना लिफ्ट दिली. आज टॅक्सी आणि रिक्षाचा संप आहे, पण आत्ता असं वाटतंय की उगाचच लिफ्ट दिली. मंजुता ईश्वरीला म्हणते की तू खूप थकलेली दिसतीयस, आपण चल चहा घेऊयात. ईश्वरी म्हणते बरं ठीक आहे चालेल. आणि मग त्याच्यानंतर अर्णव आता तयार होऊन आलेला असतो आणि आकाश अर्णव दोघे एकमेकांशी बोलत असतात. पण मग आता इकडे मंजुताई आणि ईश्वरी दोघी चहा घेण्यासाठी चाललेले असतात. अर्णव तेवढ्यात ईश्वरीला पाहतो आणि तिला ओरडत म्हणतो की तू इथे ऑफिसमध्ये काय करतीयस? तुला सांगितलं ना आज सुट्टी आहे म्हणून. मला आज प्रेझेंटेशनमध्ये कुठलीच गडबड नको आहे. तुझ्यामुळे आज माझं आणि माझ्या कंपनीचं कोणतंही नुकसान मला झालेलं चालणार नाही आहे. इंदोरच्या फॅशन शोपासनं तर माझ्या गाडीची काच तुटेपर्यंत तू फक्त माझं नुकसान केलं आहे. आज नाही या, निघ इथून. त्याच्यानंतर अर्णव आकाश दोघे तिकडनं निघून जातात. ईश्वरी स्वतःशी विचार करत म्हणते की माझी काहीही चुकी नसताना सारखं यांचं नुकसान माझ्यामुळे का होतं?
गणूबाप्पा, माझी नियत वाईट नाही आहे, मग माझ्या हातून या अशा गोष्टी का घडतायत आणि नेमकं या भडतुचंदच्याच बाबतीत? आणि आता ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाऊ लागते. ईश्वरी आता काहीही न बोलता लगेच तोऱ्यातच तिकडनं निघून जाऊ लागते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.